नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर मी धनश्री तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते the page pathway या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण एका महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत, ते म्हणजे जॉब की यूट्यूब, की दोन्ही एकत्र की दोन्ही पण नाही. तर हा झाला आजचा टॉपिक. चला तर मग चालू करूया. तर आज मी तुम्हाला सर्वात पहिले मी निवडलेला आहे जॉब. जर तुम्ही जॉब करत असाल तर आधी त्याचे फायदे तुम्ही ऐकून घ्या. जर तुम्ही जॉब करत असाल तर तिथून तुम्हाला मंथली बेसिसवर पेमेंट हा मिळत असतो. जर तुम्ही आज जॉब जॉईन केला तर येणाऱ्या पुढच्या महिन्याच्या त्याच तारखेला तुमचा पेमेंट हा तुमच्या अकाउंटमध्ये क्रेडिट झालेला असतो. त्यानंतर जॉबचा दुसरा फायदा असा असतो की तुम्हाला वर्किंग जे आवर्स असतात ते ठरलेले असतात, 5 to 6 hours, 6 to 7 hours, त्याच्यामध्येच तुम्हाला काम करायचं आहे. त्यानंतर तुमची विंडो बंद करून तुम्ही घरी जाऊ शकता. त्यानंतर तुम्हाला जॉबवरून घरी गेल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा स्ट्रेस, ताण, थकवा नसतो. तर हे झाले जॉबचे बेनिफिट्स. तिसरं आहे की तुम्हाला सुविधा मिळतात, म्हणजेच कोणाकोणाला ट्रॅव्हलिंग एक्सपेन्सेस मिळतात. जर ते लांब ट्रॅव्हल करत असतील तर त्यांना ट्रॅव्हलिंग एक्सपेन्सेस मिळतात. त्यानंतर कोणाकोणाला मिळतं की सॅलरीमधून काही भाग त्यांचा डिडक्ट होतो दर मंथली आणि त्यानंतर रिटायरमेंट बोनस किंवा रिटायरमेंट कॅश त्यांना मिळत असते ज्यावेळेस ते रिटायर होतात. तर हे झाले 3 बेनिफिट्स जॉबचे. आता पाहूया तोटे. जॉब करण्यामुळे लॉस काय होतो ते मी तुम्हाला सांगते. एक म्हणजे टाईम. जरी टाईम तुम्हाला ठरवलेला असतो पण कोणत्या कोणत्या डिपार्टमेंटमध्ये, कोणत्या कोणत्या प्रायव्हेट सेक्टरमध्ये असं होतं की टाईम हे 7 तासाचा असतो पण कधी तो 10 आणि 11 तासांवर, 12 तासांवर पोहोचतो हे त्यांनासुद्धा कळत नाही. आणि नियम, खूप जास्त नियम, रेस्ट्रिक्शन्स असतात जॉबमध्ये. त्यानंतर वेळ, म्हणजे वेळेचं जसं मी सांगितलं तसं, त्यामुळे कामाचा ताण, तुम्हाला कामाचा ताण इतक्या मोठ्या प्रमाणात असतो की आपण स्वतःला सुद्धा विसरू शकतो, एवढा ताण आपल्याला जॉब केल्याने होतो. त्यानंतर आपले तर मित्रमैत्रिणींनो, कामाचा ताण हा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात असतो. त्यानंतर स्वातंत्र्य, जर तुम्हाला सुट्टी हवी असेल तर तुम्ही तुमच्या बॉसला विचारावं लागतं. जर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं काही अडीअडचण असेल तर तुम्हाला तुमच्या मॅनेजर किंवा तुमच्यावरती जो व्यक्ती असतो त्याच्याशी सल्ला घेऊनच तुम्हाला पुढचं पाऊल हे उचलावं लागत असतं. म्हणजेच काय, तुम्ही तिथे स्वतःचे मालक नसता. आता हे झालं, एवढी माहिती मी दिली तुम्हाला जॉबची. आता मी तुम्हाला माहिती देऊ इच्छिते की यूट्यूबची. यूट्यूबचे पहिले फायदे बघून घेऊया. तिथे तुम्हाला क्रिएटिव्ह फ्रीडम मिळतं, जिथे तुम्ही काहीही करू शकता, तुमची क्रिएटिव्हिटी लोकांना शो करू शकता आणि पैसे कमवू शकता. त्यानंतर इथे 3 टाईपची इन्कम होते, ॲडसेन्स, स्पॉन्सरशिप आणि जर कोणी कोर्स किंवा कोर्सेसने सुद्धा कोर्स सेल करून सुद्धा इन्कम जनरेट करू शकतो. अजून डिटेलमध्ये व्हिडिओ माझा पुढचा येणार आहे युट्यूब सॅलरी किंवा युट्यूब पेमेंटबद्दल. त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून पुढचा पेमेंटचा व्हिडिओ थेट तुमच्यापर्यंत येऊन पोहोचेल. त्यानंतर तिसरा मुद्दा असा आहे माझा यूट्यूबच्या फायद्यासाठी की तुम्ही स्वतःची नवीन ओळख निर्माण करू शकता. जिथे तुमचे 1 ते 2 या 10 ते 12 माणसं फॅमिली मेंबरमध्ये असतात, तिथे तुम्हाला इथे हजारो आणि लाखोच्या संख्येमध्ये तुमची ओळख निर्माण करता येते. आता हे झाले यूट्यूबचे फायदे. आता आपण काही तोटेसुद्धा पाहूयात यूट्यूबचे, जसे जॉबचे पाहिले. आता इथे असतं की अनिश्चितता, म्हणजे काय की इथे तुम्हाला टाईम खूप लागू शकतो. 1 महिना नाहीच, 2 महिना तर नाहीच, 6 महिने ते 1 वर्ष तुम्हाला इथे कन्सिस्टंटली काम करावं लागतं. म्हणजे रोज एक व्हिडिओ, 1 ते 2 व्हिडिओ अपलोड करावेच लागतात. त्यानंतरच तुमची जी ग्रोथ असते ती हळूहळू दिसायला लागते. त्यानंतर कमाईसाठी खूप जास्त वेळ लागतो. जसं मी सांगितलं व्हिडिओ 6 महिने ते 1 वर्ष, तसंच कमाईसाठी सुद्धा म्हणजेच पैसा कमवण्यासाठी सुद्धा खूप जास्त वेळ हा लागतो. म्हणून इथे म्हणजे स्थिरता आणि संयम खूप जास्त. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं की कमाईसाठी खूप जास्त वेळ लागतो आणि खरंच मित्रांनो खूप जास्त वेळ लागतो फर्स्ट इन्कम येण्यासाठी, कारण यूट्यूबचा क्रायटेरिया आहे तो काही इझिली लवकर पूर्ण होत नाही, कारण सुरुवातीला आपण या प्लॅटफॉर्मवर नवीन असतो. त्यानंतर तिसरा मुद्दा असा आहे की कॉम्पिटिशन, स्पर्धा खूप जास्त वाढलेली आहे आता यूट्यूबमध्ये. त्यामुळे तुम्ही जर समजा स्पर्धा एवढी आहे आणि तुम्ही जर जॉब सोडून घरी बसलात आणि तुमच्यावर जर तुमची फॅमिली डिपेंड आहे, तुम्ही जर आज जॉब सोडला आणि आजपासून तुम्ही ठरवलं की मी आज यूट्यूब स्टार्ट करणार आहे आणि तिथून तुम्हाला फर्स्ट डेला अर्निंग होत नाही किंवा व्ह्यूज येत नाही, तर तुम्ही डिप्रेशनमध्ये जायला लागता मित्रांनो. त्यामुळे ही अशी मोठी चूक अजिबात करू नका. जर तुम्हाला यूट्यूब करायचं असेल तर मित्र आणि मैत्रिणींनो दोघांनी पण नीट लक्षात घ्या की तुम्हाला तुमच्या जॉबसोबतच तुम्हाला यूट्यूबला सुद्धा वेळ द्यायचा आहे. म्हणजेच यूट्यूब तुम्हाला ॲज अ पार्ट टाईम करायचा आहे जोपर्यंत तोपर्यंत तुमची फर्स्ट इन्कम जनरेट होत नाही. फर्स्ट इन्कम जनरेट झाली म्हणजे तुमची एक यूट्यूब फॅमिलीसुद्धा तयार होते. मग तुम्हाला एक वेगळ्या प्रकारचा कॉन्फिडन्स येतो की मी काहीही करू शकतो, मी यूट्यूबमध्ये काहीही करू शकतो. यूट्यूब, कारण शेवटी कसं आहे बघा, टिकटॉकचं बघितलं, टिकटॉकवरून किती लोकांनी पैसा कमवला, भरपूर जणांनी पैसा कमवला, बरोबर. तुमच्यातले काही व्ह्युअर्स पण असतील ज्यांनी टिकटॉकवरून सुद्धा अर्निंग केली, बरोबर. तर तसंच हे यूट्यूबचं सुद्धा प्लॅटफॉर्म आहे, कधी काय होईल मित्रांनो सांगता येत नाही. त्यामुळे तुम्ही तुमचा जॉब हातचा गमावू नका, एवढंच मला सांगावं असं इथे वाटतं. त्यानंतर तुमची फॅमिली, आता मी इथे एक्झाम्पल घेते, जर तुम्ही फिमेल असाल माझ्यासारखं किंवा तुम्ही स्टुडंट असाल तर स्टुडंटने पण आधी त्यांच्या स्टडीवर फोकस करा. स्टडी is must, स्टडीवर फोकस करा आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या यूट्यूबकडे जा. आधी तुमच्या स्टुडंट लेवलला आहात तुम्ही, तुमची स्टडी कंप्लीट करा. पण जर तुम्हाला खूपच जास्त आवड असेल यूट्यूबची तर तुम्ही अभ्यास करता करता, तसंच मी जॉबवाल्यांसाठी सांगितलं तसंच स्टुडंटने सुद्धा काय करायचं आहे की त्यांच्या वेळेतला 2 ते 3 तासाचा वेळ काढून आपण त्यांना यूट्यूबसाठी द्यायचा आहे. त्यानंतर गृहिणींनी काय करायचं आहे की घरातली सर्व कामं लवकरात लवकर आटपून घ्यायची आणि तुमचा जी आवडीचा विषय आहे त्यामध्ये यूट्यूब तुम्ही स्टार्ट करू शकता. तर असे होते आयडियाज. तर परत एकदा मी तुम्हाला आठवण करून देते, जर तुम्हाला यूट्यूब कसं कसं पेमेंट देतं आणि किती देतं आणि कशा कशातून पेमेंट देतं हे सर्व जर शिकायचं असेल तर माझा पुढचा व्हिडिओ हा येणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुमचा व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर ही होती आजची इन्फॉर्मेशन. आणि व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला नका विसरू. आणि जर काहीतरी कमेंट, जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर काहीतरी कमेंट केल्याशिवाय जाऊ नका. तर भेटूया आता नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका विषयासोबत. तोपर्यंत बाय बाय.